भगवानगडावर घडला अद्भुत चमत्कार. राष्ट्रसंत श्री भगवान बाबा श्री क्षेत्र भगवानगड इथे घडला एक अद्भुत चमत्कार. एक अशी अविश्वसनीय घटना घडली जिने संपूर्ण महाराष्ट्राला एक आश्चर्याचा धक्का दिलाय. श्री भगवान बाबांचा एक असा चमत्कार घडलाय की ज्यामुळं लाखो लोक आता त्या दिशेने निघाले आहेत. भगवानगडावरती दर्शनाला भाविक भक्त अचानक आपल्याला निघताना दिसणार आहेत. एक अतिशय चमत्कारिक बातमी बीड जिल्ह्यातून समोर आली. बीड जिल्ह्यातील घाट सावरगाव राष्ट्रसंत श्री भगवान बाबा श्री क्षेत्र भगवानगड भगवानगडावरून अद्भुत अशी चमत्कारिक घटना समोर आली. दसऱ्याच्या मुहूर्तावर एक अद्भुत चमत्कार पाहायला मिळाला. दसऱ्याच्या मुहूर्तावर याच भगवानगडावर शिलांगणाच्या पवित्र कार्यक्रमानिमित्त लोकनेत्या पंकजाताई मुंडे यांचा पारंपरिक दसरा मेळावा आयोजित असतो. हा मेळावा म्हणजे बीड जिल्ह्याच्या महाराष्ट्रातील राजकारणातील एक ऊर्जा स्रोत असतो आणि याच मेळाव्यादरम्यान एक अद्भुत चमत्कार घडला आहे. ढोल ताशाचा गजर, भक्तांची गर्दी, राजकीय उत्साहाचं वातावरण तयार होत असतानाच ही अद्भुत घटना घडली. दसरा सोहळा सुरू होण्याआधीच भगवानगडाच्या या पावनभूमीवर एक अकल्पनीय चमत्कार घडला. एक अशी घटना जी थेट ईश्वरी संकेताची प्रचिती देणारी आहे. या घटनेने संपूर्ण परिसरात अनेकांच्या भुवया उंचावल्या. ज्यांनी घटनास्थळी जाऊन आपल्या डोळ्यांनी हे चित्र पाहायचं आहे त्या लोकांची आता गर्दी होत आहे. अक्षरशः लोकांच्या पायाखालची जमीन सरकली, कारण हा चमत्कारी जो चमत्कार होता तो अतिशय अद्भुत होता. बीड जिल्ह्याला अक्षरशः पावसानं झोडपून काढलं आहे. लोकांच्या पिकामध्ये पाणी शिरलेलं आहे तर काहींच्या घरामध्ये पाणी शिरलंय, रस्त्यांचा संपर्क तुटलाय. पण बीड जिल्ह्यातील एक सर्वात मोठं श्रद्धास्थान श्री भगवान बाबा यांच्या माध्यमातून एक मोठा चमत्कार त्या ठिकाणी समोर आलाय. आता हा चमत्कार नेमकं का घडला, का लाखो लोक आज त्या ठिकाणी दसऱ्याच्या दिवशी तिथे जात आहेत, याची पार्श्वभूमी नेमकं काय आहे, त्यासाठी आपल्याला बीड जिल्ह्यातली खरी पार्श्वभूमी समजून घ्यावी लागेल. बीड जिल्ह्यामध्ये गेल्या काही दिवसात जर आपण बघितलं तर तुफान पाऊस झाला होता. बीड जिल्ह्यात पावसानं भयानक रूप धारण केलं. नद्या नाल्यांना महापूर आला होता. गावागावात पाणी शिरलं, दु घोर डुरं घोर घोरं वाहून गेले. अनेकांचा कुटुंब उघड्यावरती त्यांचा संसार आला. शेतकऱ्यांच्या पिकाची नासधूस झाली. अक्षरशः हाहाकार माजला होता. अतिवृष्टीने एवढं मोठं नुकसान केलं की नागरिकांचा संसार चव्हाट्यावर आलेला असतानाच एक मोठा चमत्कार तिथे पाहायला मिळाला. हा चमत्कार अतिशय अकल्पनीय होता. अगदी पावसामुळे, अतिवृष्टीमुळे, पूर परिस्थितीमुळे शेतकरी जो आहे तो हवालदिल झाला होता. पण त्यांच्यासाठी एक आशेचा किरण तिथे सापडून आला. एक आशेचा किरण त्या ठिकाणी दिसला जो या चमत्काराच्या माध्यमातून दिसलाय. मग या भगवानगडावर भगवान बाबांचा काय चमत्कार घडला, दसऱ्याच्या दिवशी हा चमत्कार नेमकं कशा पद्धतीने घडला, का लाखो लोक त्या ठिकाणी तिथे जात आहेत, आपण महत्त्वाची माहिती अगदी महत्त्वाच्या या सविस्तर रिपोर्ट माध्यमातून घेतोय.
पहा, भगवानगडाच्या आसपास दिशेने देखील आता खूप अतिवृष्टी झालेली आहे. बीड जिल्ह्यात प्रचंड अतिवृष्टी झालेली आहे. पाणीच पाणी जमा झालेलं आहे. काही ठिकाणी छाती इतकं पाणी साचलेलं आहे. अशाच परिस्थितीमध्ये भगवानगडावर एक प्रचंड मोठा चमत्कार घडला आहे. भगवानगडावर दसरा मेळाव्याची तयारी कशी करायची हा प्रश्न आता पडला होता. झालं असं की भगवानगडावर त्या ठिकाणी एक जो आहे प्रत्येक वेळेला दसरा मेळावा भरत असतो, तो म्हणजे भगवान भक्तिगडावर त्या ठिकाणी घडत असतो. मग या भगवान भक्तिगडावर हा च जो आहे दसरा मेळावा त्या ठिकाणी भरवायचा होता. दसऱ्याच्या दिवशी हा मेळावा होत असतो, पण त्या दिवशीच हा चमत्कार घडला आहे. मोठी संकट त्याला येत होती. म्हणजे त्या ठिकाणी जर संकट बघायला गेली तर अचानक त्याला मोठे संकट आले होते, पण या संकटावर मात करण्यासाठी स्वतः भगवान बाबांनी एक मोठा चमत्कार केला आहे अशी चर्चा त्या ठिकाणी झाली आहे. या चर्चेला आता तोंड फुटलं आहे. मग या भगवानगडावर नेमकं काय चमत्कार घडला की ज्यामुळे जे पाहिलं आता लाखो लोक निघाले आहेत. देशाच्या इतिहासातली अशी कोणतीही चमत्कारी घटना आहे, नेमकं काय घडलं, ही अद्भुत घटना नेमकं काय आहे ते, मग ही ईश्वराची किमया आहे की माणसाचं काही केलेलं आहे. मोठ्या संख्येने भगवानगडाकडे भाविक का येत आहेत? या चमत्काराला श्री संत भगवान बाबांच्या अलौकिक जीवनचरित्राची जोड आहे. हा चमत्कार नेमकं काय घडला आहे का संपूर्ण महाराष्ट्रामध्ये याची चर्चा झाली. दसऱ्याच्या पवित्र दिवशी हा चमत्कार नेमकं कशा पद्धतीने घडलाय पहा. भगवान बाबा ज्यांना राष्ट्रसंत म्हणून ओळखलं जातं, त्यांचं संपूर्ण आयुष्य हे जनसामान्यासाठी समर्पित होतं. त्यांची भक्ती, सेवा आणि समाज सुधारणेसाठी आपलं जीवन त्यांनी खर्ची घातलं होतं. बाबांच्या जीवनकाळात त्यांनी अनेक चमत्कारिक घटना घडून दाखवल्या. उदाहरणार्थ, एकदा त्यांना बदनाम करण्यासाठी षडयंत्र रचलं गेलं होतं. त्यांना बदनाम करण्यासाठी एक महिला गुपचूप त्यांच्या तिथे पाठवण्यात आली आणि त्यांच्यावर आळ घालण्यात आला आणि तो आळ त्यांनी त्या ठिकाणी करण्यासाठी त्यांच्या त्यांनी आपल्या आध्यात्मिक साध्यत सामर्थ्यानं आणि सत्यनिष्ठेने या संकटावर मात केली आणि अक्षरशः लोकांना पटवून देण्यासाठी त्यांनी आपल्या शरीराचं महत्त्वाचं अंग कापून काढलं. त्यांचं रक्त ज्या ठिकाणी सांडलं त्या ठिकाणी तुळशी उगवल्या. हे देवाचं भगवंतानं आणि संपूर्ण भगवान बाबाच्या आयुष्याचं जे चरित्र आहे ते आज संपूर्ण महाराष्ट्राला त्या ठिकाणी एक चैतन्य देत आहे. भगवान बाबांनी त्यांच्या जीवनचरित्रामध्ये अनेक प्रसंग घडून आणले. त्यांच्या त्या त्यागामुळे, भक्तीमुळे संपूर्ण बीड जिल्ह्यामध्ये आणि महाराष्ट्रात भगवान बाबांचा जय जयकार होऊ लागला. पण नेमकं आज असं काय घडलं? दसरा मेळाव्याचा जो त्या ठिकाणी पंकजाताई मुंडे आणि जे मुंडी परिवार आहे त्यांच्यामार्फत हा घेतला जातो. अगदी त्या दिवशी तिथे नेमकं काय घडलं, त्यांच्या भक्त परिवारांच्या जीवनामध्ये असं काय वेगळेपण तिथे जाणवलं, काय चमत्कार घडला की ज्यामुळे लाखो लोक त्या दिशेने घडले दिस त्या ठिकाणी जाताना आपल्याला दिसत आहे. अगदी आनंदी आनंद, सुख समृद्ध, शांतता तिथे दिसून आलेली आहे. तर अशा प्रकारे एक चमत्कार त्या ठिकाणी घडला. आता हा जो दसरा मेळावा होता हा दहा वर्षापासून चालत आलेली ही परंपरा होती. स्वतः गोपीनाथजी मुंडे साहेब यांच्या त्या ठिकाणी यांनी त्याची सुरुवात केली होती भगवान गडावर आणि त्यानंतर तो जो मेळावा आहे तर तो भगवान भक्तिगड तो सावरगाव घाट इथे घेण्याची त्या ठिकाणी यांनी सुरुवात केली होती. साधारणपणे आत्ताच्याच काही काळापासून हा घेतला जातोय. तिथे भव्य अशी भगवान बाबांची मूर्ती देखील उभारलेली आहे आणि दरवर्षी यावर्षी देखील अगदी जल्लोषाच्या वातावरणात पंकजाताई मुंडे यांनी हा सोहळा मेळावा त्या ठिकाणी करणार होत्या. पण यावर्षी परिस्थिती थोडीशी वेगळी होती. आता चमत्कार कसा घडला बघा की शेतकऱ्यावर प्रचंड संकट आलेलं आहे. स- अं, जेव्हा अतिवृष्टी झाली आहे, पूर परिस्थिती निर्माण झाली, शेतकऱ्यांच्या घरात पाणी गेलंय, कोणाची पिकं पाण्याखाली गेली तर कोणाचा निघलेला माल देखील वाहून वाहून गेलाय. मग आता या मेळाव्याची पूर्व तयारी कशी करायची, मेळावा घ्यायचा की नाही घ्यायचा, कारण की अत्यंत शेतकऱ्यांमध्ये दुःखाचं वातावरण आहे. त्यामुळे मग या दुःखाच्या वातावरणामध्ये आपण आनंद कसा साजरा करायचा हा प्रश्न त्यांना पडलेला होता. पण राजकीय नेते आता कशा पद्धतीने मार्ग काढतील सगळ्यांचं लक्ष लागलं होतं. दसरा देखील त्या ठिकाणी आलेला होता. पण मग मात्र अतिवृष्टीमुळे सगळीकडे सगळंच पाणी होतं. म्हणजे ज्या गडाच्या पायथ्याशी असेल तिथे पार्किंग व्यवस्था होती किंवा जिथे अन्न व्यवस्था होती, जिथे लोक लाखो लोकांच्या संख्येने येणाऱ्या लोकांना जिथं बसायचं होतं तर तिथे बसण्यासाठी देखील इतका चिखल झालेला होता, इतकं पाणी वाहून आलेलं होतं की त्या वाहनांना उभं करायला कुठे जागा नव्हती, कारण की अतिवृष्टी सगळीकडे झाली होती. पण या क्षणी या क्षणी जेव्हा अडचणीचा कळस गाठला होता तेव्हा याच पावनभूमीवर एक असा अद्भुत अनुभव आला, एक असा अद्भुत चमत्कार झाला की ज्यामुळे भक्त जय जयकार करू लागले, ज्यामुळे संपूर्ण बीड जिल्ह्यात चर्चेला तोंड फुटलं. भगवान गडावर नेमकं काय चमत्कार घडला की ज्यामुळे लाखो लोक खुश झालेले आहेत. देशाच्या इतिहासात ही चमत्काराची घटना नेमकं कशा पद्धतीने घडली आहे, सगळ्यांच्या भुवया का उंचवल्या आहेत? तर दसरा मेळाव्यात पंच पंकजाताई, प्रीतमताई आणि धनंजय मुंडे साहेब हे सगळे सण व्यवस्थित राहणार होते. सगळे आपल्या चाहत्यांना त्या ठिकाणी लोकनेते गोपीनाथजी मुंडे साहेब यांच्यावर जीवापाड प्रेम करणारी जनता तिथे येणार होती. संपूर्ण अ, वर्षभराची जी आहे ती आतुरता तिथे संपणार होती. दसरा मेळावा जल्लोषात होणार की नाही याविषयी साशंकता होती. पण एक अद्भुत चमत्कार घडला, एक असा चमत्कार की ज्याची त्यांना कल्पना नव्हती. कालपर्यंत जिथे प्रचंड पाणी होतं, जिथे पार्किंगची व्यवस्था करण्यासाठी प्रचंड चिखल चिखल होता, आज अक्षरशः तिथं कोरडं ठाक त्या ठिकाणी ते रान पडलेलं आहे. जिथे पार्किंग करायची, जिथे भाविकांना बसायचं, तिथे अक्षरशः पाण्याचा एक थेंब सुद्धा नाही. अगदी उन्हाळ्यात जशी कोरडी जमीन असते तशी कोरडी जमीन झालेली आहे. संपूर्ण महाराष्ट्र पावसाने त्रस्त असताना भगवानगडावर असं काहीतरी घडलंय की ज्यामुळे हा दसरा मेळावा आता होणार आहे. लोकांचं असं म्हण म्हणणं आहे की कदाचित हा जो चमत्कार आहे तर हा भगवान बाबांनीच दिलेला एक संकेत असावा. तो चमत्कार म्हणजे दसरा मेळाव्याचं जे मुख्य व्यासपीठ आणि भक्तांना बसण्याची जी जागा होती त्या भागात अतिवृष्टीने पाणी साचलं होतं, पण ते आता ओसरून गेलंय. चिखलाने किंवा पाण्याचा एकही थेंब तिथं शिल्लक राहिला नाही. अगदी कोरडी सपाट आणि कार्यक्रमासाठी जागा जी आहे तयार झाली आहे. एवढ्या मोठ्या पावसाळ्यात मेळाव्याच्या जागेवर पाण्याचा कोणताही परिणाम झाला नाही. तर हेच आहे भगवान बाबांचं अलौकिक समर्थ. संपूर्ण प परिसर स्वच्छ झाला, कुठेही घाण नाही, चिखल नाही किंवा पाण्याचा पूर आलेला दिसून येत नाही. अशा परिस्थितीत त्या ठिकाणी दसरा आणि पार्किंगची व्यवस्था जी आहे ती व्यवस्थितपणे झालेली आहे आणि हा सोहळा देखील आता व्यवस्थितपणे पार पडलेला आहे. तर अशा पद्धतीची ही जी अ, चमत्कार होता हा दसऱ्याच्या आदल्या दिवशी त्या ठिकाणी घडला होता, ज्यामुळे हा दसरा मेळावा त्या ठिकाणी संपन्न झालेला आहे. तर तुमचं नेमकं या चमत्कारावर काय मत आहे नक्की कमेंट करून कळवा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.